सेलू तालुक्यातील गुगळी धामणगाव येथील एका जुगार अड्ड्यावर छापा मारून पोलिसांनी काही आरोपींना ताब्यात घेतले, परंतु पोलीस आल्यावर घटनास्थळावरून पळून जाणाऱ्या आणि पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेऊन उर्वरित जुगाऱ्यांना सोडल्याची चर्चा गुगळी धामणगावसह परिसरात होत आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील गुगळी धामणगाव येथे सोळा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता सेलू पोलिसांनी धाड घालून चार जुगाऱ्यांना पकडले. यापैकी पळून जाताना एकाचा पडलेला मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतला व अन्य घटनास्थळावरून काही जुगाऱ्यांना अभय देत सोडले. म्हणून पकडण्यात आलेल्या चार जुगाऱ्यापेक्षा सोडून दिलेल्या जुगाऱ्याची चर्चा गुगळी धामणगावसह परिसरात होत आहे. पोलिसांनी केलेल्या या कार्यवाहीत असे अन्य जुगाऱ्यांना सोडले, त्याचप्रमाणे हा अड्डा चालविणारा आणि ज्या ठिकाणी जुगार चालू होता त्यांनाही सौजन्य दाखवत ही कार्यवाही पूर्ण केली आहे. या केलेल्या कारवाईची माहिती प्रसारमाध्यमांना अद्यापही देण्यात आली नाही. सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान चौरे सध्या सुट्टीवर असल्यामुळे सेलू शहरासह तालुक्यात वाळू, मटका, गुटखा आणि जुगार अड्डे यांच्यावर कार्यवाही होत नाही आणि झालीच तर आरोपींना सौजन्य आणि सर्वसामान्यांची धरपकड हा खेळ सध्या पाहावयास मिळत आहे. म्हणून गुगळी धामणगाव येथील घटनेत पकडलेल्या जुगाऱ्यापेक्षा सोडून दिलेल्या जुगाऱ्यासह संबंधिताबद्दल चर्चा होत आहे.